करिता, तुम्हा सखल माईबापांच्या सेवेकरिता जगत वंदनीय महासाधू वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे देहू निवासी सदेहे वैकुंठवासी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा गोड चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. अभंगामधील प्रतिपाद्य विषय असा आहे, या अभंगाद्वारे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज जीवनाचं महत्त्व प्रतिपादन करतात. विठाला सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी छोटासा परिहार देणं वक्त्याचं आद्य कर्तव्य या नात्याने आज याच ठिकाणी आपण निमित्त जमलेलो आहोत. हे वेगळं सांगण्याची गरज नाही, तरीसुद्धा वक्त्या वक्त्याला सांगावं लागतं. स्वर्गीय कैलासवासी गोविंद तुळशीराम वाहिले यांच्या पाचव्या पुण्यस्मरणा निमित्त खऱ्या अर्थानं आज रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. यामध्ये सहभाग घेऊन आपण सर्व मंडळी सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असताना रक्तदान महा महादान आणि भेटवस्तू असा हा कुटुंबियाच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन आहे. त्याचप्रमाणे <clears throat> त्यांच्या पाठीमागे फार मोठा परिवार आहे. त्याच्यामध्ये त्यांचे चिरंजीव रामदास गोविंद वहिले, कुसुम बाळासाहेब जगताप मुलगी, उज्ज्वला शिवाजी घेनंद मुलगी, सुदाम तुळशीदास वहिले भाऊ, साहेबराव तुळशीदास वहिले भाऊ आणि हिराबाई दिनकर घेनंद बहीण, अंजना धोंडीबा गव्हाणे असा असणारा. त्याचप्रमाणे श्रेयस रामदास वहिले नातू, प्रणीत रामदास वहिले नातू आणि कोमल समीर धुंडरे असा असणारा फार मोठा परिवार. आणि या परिवाराला खऱ्या अर्थानं गोविंद बाबा गेल्याचं दुःख झालेलं आहे आणि जाऊन जवळजवळ पाच वर्ष पूर्ण झालेलं आहे. अजूनही त्यांची मुलं त्यांच्या पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आयोजन करून आपणा सर्वांना खऱ्या अर्थानं बापाच्या प्रती सुंदर असं त्याला जे अभिप्रेत असणारं कार्य आहे ते गेले पाच वर्ष अव्याहतप्रमाणे चालू आहे. <clears throat> म्हणून आई आणि वडील जिवंत असेपर्यंत आपण त्यांची सेवा करू शकतो, पण एकदा हा देह त्यांनी सोडला की मग मात्र त्यांची प्रतिमा आणि त्या प्रतिमेच्या पाया पडून आणि पुढचं कार्य करायचं असतं राजानो. पण मी जाता जाता नव्हे, पहिल्यांदा सुरुवातीलाच एवढं सांगेल की जिवंत असताना आई वडिलांची सेवा करा. हे कीर्तन या कुटुंबांनी ठेवलं कशासाठी? का त्यांना फार पैसा आहे म्हणून, त्यांच्याकडं फार श्रीमंती आहे म्हणून? अशातला काही भाग नाही राजानो. पण गोविंद बाबाच्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या मुलांनी हा सुंदर असा पुण्यस्मरणाचा कार्यक्रम घेतला ना राजांनो, त्याचं कारण एक आहे. माझे वडील गेलेत, माझे वडील गेलेत, मला दहा वर्ष पाच वर्ष झालं आणि त्यांच्या असणारा शोक मी करतोय. बाबांनो, ज्याचे आई आणि वडील जिवंत आहे ना राजांनो, हे त्यांच्यासाठी कीर्तन आहे. मेलेल्या माणसासाठी कीर्तन नसतं. जी व्यक्ती हे लोकाची यात्रा संपून परलोकी जाते ना, आणि जी असतात ना राजांनो, त्या मुलांनी आपल्या आई वडिलांचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे. ज्याला आई आणि वडील कळाले ना, त्याला मंदिरात जाण्याची सुद्धा गरज. ज्याला आई कळाली, ज्याला बाप कळाला, त्यांनी मंदिरातल्या देव्हाऱ्यात जाऊन किंबहुना मंदिरातल्या गाभाऱ्यात जाऊन देवाच्या दहा वेळा जरी डोक्यावरती पायावर डोकं आपटलं आणि देवा माझा बाप मला परत आणून दे, नाही राजांनो, एकदा आयुष्य संपलं ना की पुन्हा मात्र ती व्यक्ती जिवंत होत नसते. म्हणून तुटला आयुष्याचा दोरा, येर वाहू गा पसारा, टाकोनी पळती रांडा पोरे, अंती होती पाटमोरे. एकदा आयुष्य संपलं ना राजांनो, हा की नरेंद्र मोदींना सुद्धा आबा आपल्या आईला वाचवता आली नाही आणि आईला आपल्या घरामध्ये जाळता आली नाही. हा, तुमच्या आमच्यासाठी ठरलेलं ठिकाण आहे कुठं. हा, किती श्रीमंत असू द्या, किती मोठा असू द्या, आपल्या बापाला घरात जाळू शकत नाही, आपल्या आईला घरात जाळू शकत नाही, आपल्या जो ज्या आलेला जन्माला आहे ना तो घरात जाळलं जात नाही. म्हणून चोखोबा त्याचं वर्णन करा. चोखा म्हणे फजित खोर, माझे माझे म्हणती घर, टाकोनी पळती रांडा पोरे, अंती होती पाटमोरे. हा, त्याला स्मशानात नेऊन बडा अग्नी देऊन त्याला जाळलं जातं राजांनो, एक लक्षात ठेवा. मग हे जग दिसतं हे सगळं खोटं आहे, जे डोळ्यांनी दिसतं ते खोटं आहे, आणि ज्याचं अस्तित्व तुम्हाला जाणवत जाणवतं पण ते दिसत नाही ना ते सत्य. अविनाश करी आपुली आईसे, लावी मना पिसे गोविंदाचे. हा, तो भगवंत दिसत नाही पण त्याचं अस्तित्व पावलं पावले आपल्याला कळतं राजांनो. हो, म्हणून आज खऱ्या अर्थाने या सेवेसाठी <clears throat> अचानक आबांना काल फोन केला आणि आबा आले की सगळं आले. महाराष्ट्रामध्ये फार मोठं नाव, फार मोठं म्हणजे आळंदीकरांमध्ये आबा गव्हाणे, तुम्ही यांचे नातेवाईक आहे काय? याच्यात गव्हाणे आडनाव आहे ना, हे कुठंतरी धागादोरा असेल, काळजी करू नका. तुम्ही जरी बीडमधले असले आबा महाराज गव्हाणे म्हणजे <clears throat> T V star असणारे, रेडिओ स्टार असणारे, सगळे झी टॉकीज, सगळे सगळे चॅनल त्यांनी पायाखाली घातलेले. अशी मोठी व्यक्ती, त्यांना पहिलं नमन करतो मी. आणि ते माझ्या छोट्याशा कीर्तनकारासाठी वाजवण्यासाठी आले. आबांना बोलवायचं म्हणजे आम्हाला जरा टेन्शन येतं, पण आबा महाराज व्यक्ती असं आहे ना की ते वक्त्याचं बिना टेन्शन घालवत असतात, कारण की जीवनामध्ये स्वार्थच नाही. त्यांना द्यावं किती पाकिट हा पहिला प्रश्न येतो. कीर्तनकाराला कमी पडेल पण त्यांना हा ती उंची तशी आहे ना. पण आज म्हणलो वाहिले कुटुंबाच्या वतीनं खऱ्या अर्थानं मी माझी टीम बा बाजूला करून आबांनाही बोलवलं. आदरणीय परशुराम महाराज आलेत, आमचे असणारे बाबा स्वपन काका. असं होतं कधी कधी, जास्त सतत तुम्ही राहत नाही ना बरोबर, म्हणून होतं. आमचे असणारे भरत महाराज खाडे हेही याच ठिकाणी आहे. आणि सगळे आळंदीकर मंडळी, आता सगळ्यांची नावं काही मला माहिती, ज्यांची नावं घेतली ते देव आणि उरलेले सगळे, त्यामुळे काळजी करायचं नाही. विठाला विठाला. कार्य करायचं असेल तर गणपती बाप्पाचं स्मरण करावं लागतं राजांनो. कुठलंही कार्य घ्या, गणपती बाप्पाचं स्मरण जर केलं नाही ना तर त्या कार्याला प्रारंभ चांगला होत नाही. मग ते असं असो किंवा आज आम्ही नमिला, हा ते जरी असेल ना आबा, तिथं गणपती बाप्पाच नामावा लागतो. आणि दुःख जरी कार्य असेल ना तर गणपती बाप्पाचं स्मरण करून आणि आपल्याला कार्याला प्रारंभ करायचा आहे. हरी हरी गजानना रे गजानना दर्शन द्यावे भक्त जना. गजानन
रे गजानना दर्शन द्यावे भक्त जना.
गजानना रे गजानना दर्शन द्यावे भक्त जना.
ओ गजानना रे गजानना दर्शन द्यावे भक्त जना.
दर्शन द्यावे भक्त जना, दर्शन द्यावे भक्त जना.
हे दर्शन द्यावे भक्त जना, दर्शन द्यावे भक्त जना.
गजानना रे गजानना दर्शन द्यावे
गजानना द्यावे भक्त जना.
गजानना रे गजानना, दर्शन द्यावे भक्त जना. राम.
पहिले नमन गजाननाला, दुसरे नमन सरस्वतीला, तिसरे नमन त्रिकुंडी दत्ताला, चौथे नमन चारी वेदांना, पाचवे नमन पाची पांडवाला, सहावे नमन सहाव्या द्रौपदीला, सातवे नमन सातीस राम लक्ष्मणाला, आठवे नमन अष्टोबा भैरवाला, नववे नमन नवखंड पृथ्वीला. आता पुढं शारदेला बोलवत नाही. हो, सगळ्यांना नमन करून झाल्यानंतर कीर्तनाला प्रारंभ करायचा राजानं. आज अभंग गोड आहे, संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग आहे. अभंग ज्याला माहिती नसेल किंवा तुकाराम महाराज ज्याला माहिती नसतील ना, मला वाटतं ती व्यक्ती महाराष्ट्रामध्ये राहण्याच्या योग्यतेची नाही. कारण या जगामध्ये देवानी जेव्हा अवताराला यावा ना, तेव्हा सुरुवातीपासूनच माझे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज देवाच्या अगोदर पुढे यायचे अवताराले. एक लक्षात घ्या, जे जे झाले अवतार
तुका त्यांचे बरोबर, तुका त्याचे बरोबर, तुका त्याचे बरोबर, जे जे झाले
अवतार तुका त्यांचे बरोबर, तुका त्यांचे बरोबर, तुका त्यांचे बरोबर,
जे जे झाले अवतार, तुका त्यांचे बरोबर, तुका त्यांचे बरोबर, तुका त्यांचे बरोबर, जे जे झाले अवतार, तुका त्यांचे बरोबर, तुका त्यांचे बरोबर.
म्हणून आज खऱ्या अर्थानं याच ठिकाणी माझा येण्याचा योग तसं पाहिलं तर आमचे परममित्र, आमचे वहिले कुटुंबाचे असणारे परमभक्त किंवा एक एका ग्रुपमध्ये असणारे आमचे आप्पासाहेब सरपाले, बरोबर ना? आप्पासाहेब सरपाले यांच्या माध्यमातून कुटुंबाची ओळख झाली आणि रमेशजी वहिले यांनी सतत मला संपर्क केला ना, आजच्या ह्या सेवेचं निमंत्रण मला याच ठिकाणी दिलेलं आहे. आणि सुंदर आपल्याकडं आता फक्त हां तसं पाहिलं एकच तास उरलेला आहे. एक तासामध्ये या अभंगाचा अर्थ आपल्याला पाहायचा आहे. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज मृत्यूलोकामध्ये आल्यानंतर त्यांना या देहाचं महत्व कळालं. राजांनो, हा देह ज्यांनी सुंदर आपल्याला दिलाय ना, तो कोण आहे माहिती नाहीये. ज्यांनी दिला देह तो माहिती नाहीये. बरं, ज्याला देह मिळाला तो देह त्याला कळाला का? देह आपल्याला मिळाला पण देहाचं महत्व कळालं नाही ना. हो, ज्याला देह मिळाला नाही ते देव असतील, त्यांना देह मिळाला नाही पण देहाचं महत्व देहाचं महत्व कळालं. म्हणून तर ते स्वर्गातले देवता काय म्हणतात?
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा. हो मृत्यूलोकी व्हावा जन्म महाबला, जन्म मृत्यूलोकी व्हावा जन्म नारायण नामे होऊ जीवन मुक्त, नारायण नामे होऊ जीवन मुक्त. नारायण
मृत्युलोकी व्हावा जन्म, मृत्युलोकी व्हावा जन्म आमा, नारायण नामे होऊ जीवन मुक्त, नारायण नामे होऊ जीवन मुक्त.
जय हो हो नारायण नामे जीवन मुक्त.
हो, जे लोक या मृत्यूलोकामध्ये आले त्यांनी देवाची साधना केली आणि देवाला प्राप्त केले आणि ते स्वर्गाला गेले आणि तिथे गेल्यावर देव देव असणारे ते देव झाले. पण त्याच देवांना पुन्हा जन्माला यावंसं वाटलं, पण हा देह मिळाला. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्म महा. हा हा देह दुर्लभ आहे बाबांनो, हा पुन्हा पुन्हा मिळत नाही. हा एखाद्या आंधळ्याच्या टाळीमध्ये कावळा सापडावा ना, अशा पद्धतीचा हा देह आहे. अचानक मिळाला, पण ज्याला मिळाला त्याला त्याचं महत्व कळालं, त्याचं महत्व कळालं नाही आबा. आणि ज्याला महत्व कळालं त्यांना मिळाला सुद्धा आणि कळाला सुद्धा ते संत आहे राजांनो. आणि ते संत म्हणजे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज. म्हणून या देहाचं महत्व ते आपल्याला प्रतिपादन करतात. विठाला
झालं झालं.
विठ्ठल विठ्ठला विठ्ठला
ओ हा देह कसा आहे राजांनो? हा देह कसा आहे? हा देह पाहिला तर मनुष्य देह उभा आहे आणि या मनुष्य देहाला दोन पाय आहे, हात दिलेले. जर कदाचित थोडासा बदल केला तर आबा काय होईल? दोन हाताच्या ऐवजी चार पाय दिले तर तो मनुष्य होणार नाही राजांनो. मग माता भगिनींना मी इथे प्रश्न विचारतो, भजन कीर्तन मनुष्याने करावा का गाई म्हशींनी? बोला की, बरोबर आहे ना? मग आता इथं किती जणी आल्यात, ज्या आल्या नसतील त्या तुम्ही समजून घ्या. ज्याला पाय आहेत, ज्या गायी नाहीत आणि म्हशी नाहीत त्या इथं आल्यात, आणि ज्या आल्या नसतील ते आपण समजून जायचं. मी कशाला बोलू? विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
अरे याच देहाच्या द्वारे आपल्या जीवनाचं महत्व कळालं पाहिजे राजानो. याच देहाने जर भजन कीर्तन केलं ना तर जीवनाचा उद्धार होतो राजानो. एक लक्षात ठेवा, हे जीवन उद्धारून जावं असं वाटत असेल ना तर आपण काय केलं पाहिजे? त्या भगवंताचं सुंदर नामस्मरण केलं पाहिजे.
देवे दिला देह भजना गोमाठा, तोया झाला फाटा बाजी घेता, तोया झाला फाटा बाजी घेता, तोया झाला फाटा बाजी घेता.
हो देवे दिला देह भजन गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा, तो या झाला फाटा बाधिकेचा, तो या झाला फाटा बाधिकेचा.
दे भजना गोमाठा, तोया झाला फाटा बाजी घेता, तोया झाला फाटा बाजी घेता.
हो, देह मिळाला पण देह कळाला, हा त्याच्यामध्ये अंतर पडलं गेलं. हा सुंदर देह प्राप्त झाला आबा, पण तो देह आपल्याला जर कळाला असता तर त्याचं सोनं केलं असतं परशुराम महाराज, पण आपल्याला कळाला नाही राजानं. हा त्याच्यातला वर्ग म्हणजे आपणच आहे. सुंदर मिळालाय पण वयाच्या साठीपर्यंत म्हणतो या वयात कुठं भजन कीर्तन करायचं. पण तुकाराम महाराज म्हणतात तरणा भाग्यवंत नटे कीर्तना.
नटे हरे कीर्तन.
हा तारुण्य अवस्थेत परमार्थ केला ना. हा ही लेकरं पहा ना, आज खऱ्या अर्थानं या लेकरांच्या जीवनामध्ये यांचे आईबाप आणि ही लेकरं ज्यावेळी मोठी होतील ना त्यावेळी इथं बसलेले सगळ्यांनी ऐका, जो माझा बालवयामध्ये वारकरी होतो ना, आपलं लेकरू या वारकरी संप्रदायामध्ये टाकलं जातं ना, त्या आईबापांनी समजून जायचा की आपला म्हातारा काळ आनंदात जाणार आहे.
त्याचं कारण आहे का, माझा वारकरी आहे ना, माझ्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे ना, ती लेकरं आईबापाची अवहेलना कधीच करत नाही. हा, म्हातारपणी त्यांना दुःख देत नाही. पण तुम्ही जर एखादा कलेक्टर बनवला, वकील बनवला, इंजिनियर बनवला ना, तीच मुलं ती आई बापाला जवळ करीत नाही राजांनो, कुठेतरी वृद्धाश्रमामध्ये ठेवतात. ही शोकांतिका आहे जीवनामधली. म्हणून अरे वारकरी बनला पाहिजे. घरातली तीन मुलं असेल, दोन मुलं असेल ना, एक मुलगा कीर्तनकार बनवा, वारकरी बनवा, हरिपाठ असणारा त्याला आला पाहिजे. आणि संप्रदायामध्ये बरे धोतर घालण्याला लाजायचं कारण नाही राजांनो. हा, आजही काही कॉलेजला मुलं धोतर घालून जातात, त्यांना हसतात, पण धोतर घालणं आबा ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे राजांनो. काष्टी साडी घालणे ही नारीची संस्कृती आहे माझ्या महाराष्ट्राची. म्हणून या महाराष्ट्राने माझ्या काय दिले राजांनो, या महाराष्ट्राने सुंदर अशी संस्कृती दिली राजांनो. अरे महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा, महाराष्ट्र आधार या भारताचा राजांनो. हो, देश जर चालवायचा असेल ना, देश चालवायचा असेल तर माझ्या महाराष्ट्राची गरज लागते. माझ्या महाराष्ट्राविना भारताचं राज्य चालू शकत नाही राजांनो, एक लक्षात ठेवा. हो, आज भारताचा राजा आहे ना आबा, त्या भारताच्या राजाला नरेंद्र मोदीला सुद्धा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद घ्यावे लागलेत. हो, डोक्यावर हात ठेवलेला त्यांनी. हो, अरे त्याच नरेंद्र मोदींना म्हणावं लागलं बारामतीमध्ये आल्यानंतर, शरद पवारांचं बोट आम्ही धरलं आणि आम्ही राजकारणाला जीवनात सुरुवात केली राजांनो. ही माझ्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. अशी काही नेते मंडळी गेली, गोपीनाथ मुंडे गेले राजांनो, विलासराव देशमुख गेले, आर आर आबा गेले, पण ही माझ्या महाराष्ट्राने दिलेली फार मोठी नावं आहेत राजांनो, फार मोठे वक्ते आहेत राजांनो. म्हणून त्यांच्यामुळं महाराष्ट्र आहे राजांनो, एक लक्षात ठेवा. आणि या महाराष्ट्राने अजून काय दिलं तर साधू आणि संत दिले. अरे याच महाराष्ट्राने माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांना दिलं. अरे याच महाराष्ट्राने संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांना दिलं. अरे याच महाराष्ट्राने छत्रपती शिवाजी राजांना दिलं. अरे म्हणून म्हटलं जातं पवित्र ते कुळ,
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश.
पावन तो देश. हो जेथे हरीचे दास घेती जेथे हरीचे दास जन्म घेती जेथे हरीचे दास जन्म घेती.
क्या बात आहे परशुराम महाराज.
हो पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश.
तेथे हरिचे दास जन्म घेती, तेथे हरिचे दास
घेती जेथे हरीचे दास जन्म घेती.
जन्म घे.
नारायण कर्म धर्म
नारायण नारायण नारायण.
नारायण.
हो, म्हणून तुम्ही आपण सगळी मंडळी भाग्यवान आहे राजांनो, आपण मंडळी भाग्यवान आहे. आणि मला वाटतं डुडुळ गावाची मंडळी तर आबा आबा अत्यंत भाग्यवान आहे, कारण की माऊलींच्या प्रांगणामध्ये, माऊलींच्या सहवासामध्ये तुम्ही मंडळी राहतात. इतक्या जवळ जन्म मिळणं म्हणजे भाग्याचं लक्षण आहे. हां, मृत्यू जन्म आणि मृत्यू आपल्या हातात नाही राजांनो, पण आपल्याला जन्म कुठं मिळावा याला सुद्धा याला सुद्धा महत्त्व आहे राजांनो. एक दृष्टांत सांगतो म्हणजे तुम्हाला कळेल. एक ब्राह्मण होता, त्या ब्राह्मणाला आपल्या मुलाची मुंज घालायची होती आबा, आणि ती मुंज घालत असताना त्याच्याकडे पैसे नव्हते, दोनशे रुपये मुंजीसाठी लागत होते. जाता जाता एका दुकानदाराकडे त्याने गेले आणि त्यांनी पैसे मागितले, म्हणले मला पन्नास रुपये द्याल का? त्या दुकानदाराने म्हणावं, भिकारी असावं पण एवढा श्रीमंत, अरे म्हणे दोन रुपये माग, चार रुपये माग, दहा रुपये माग, पन्नास रुपये डायरेक्ट माग. त्यांनी सांगितलं विनंती करून, मी भिकारी नाही, मी ब्राह्मण आहे, माझ्या मुलाची मुंज करायचे, मी तुमचे पैसे परत करेल, मला उसने म्हणून पन्नास रुपये तुम्ही द्या. त्या मारवाड्याने नाही दिले त्याला. दुसऱ्या एका घरामध्ये गेला, सात्विक घर होतं, त्या आई साहेबांना हाक मारली, आई साहेब माझ्या मुलाची मुंज आहे, मला थोड्या पन्नास रुपयाची गरज आहे. ते म्हणले बाबा मला मी दिले असते राजा, पण माझ्याकडेच देण्यासाठी तुझ्याकडं नाही. इथपर्यंत ठीक आहे. एखाद्याची आलय हवाना करू नये, देऊ नका, पण त्याला दुःख तरी देऊ नका राजांनो. जाता जाता एका श्रीमंताचा बंगला त्याला दिसला आणि बंगला दिसल्यानंतर गेट उघडलं की या श्रीमंताच्या घरी मला नक्की पन्नास रुपये मिळतील. आणि मग बंगल्याचा गेट उघडलं आणि ती व्यक्ती आतमध्ये गेली. आतमध्ये गेल्यानंतर समोरच हा पाटी लिहिलेली होती, कुत्र्यापासून.
पूर्वीचा काळ वेगळा होता आबा, आल्यावर स्वागत केलं जायचं. आता कुत्र्यापासून घरात येऊ नका असं सांगायचं. कुत्रं नसलं तरी पाठी लावून ठेवतात काही. आतमध्ये कुत्रा ओरडू लागला आणि त्या बंगल्यातील असणाऱ्या साहेबांनी पाहिलं, साहेबांनी पाहिलं आणि तो दरवाजा उघडून पाहतो तो कोणीतरी ब्राह्मण आहे आणि भिक्षुक आहे, काहीतरी हवंय त्याला. विचारण्यात आलं, ब्राह्मण काका या आतमध्ये. अहो पण तुमचा कुत्रा? म्हणले काळजी करू नका, मी त्याचा मालक आहे. कुत्र्याला थांबवलं गेलं. ब्राह्मण काका आत आले. काकांनी विनंती केली, दादा मला पन्नास रुपयाची गरज आहे, माझ्या मुलाची मुंज करायची आहे, त्या पोटी तुम्ही सांगेल ते काम करायला तयार आहे. त्या श्रीमंतांनी काय करावं बाबा? त्या श्रीमंतांनी ज्ञानेश्वरी आणली आणि ज्ञाने ज्ञानेश्वरीतला बारावा अध्याय काढला आणि या बाराव्या अध्याय मला अर्धा तासात तुम्ही जरा त्याचं महत्त्व पटवून द्या. त्या ब्राह्मणाला वेळ लागला नाही, अध्याय वाचून झाला, महत्त्व पटलं गेलं. नुसते पन्नास रुपये दिले नाही त्याला. हा, त्याला यथासांग त्याची पूजा त्यांच्या पत्नीने केली, कुंकम तिलक केला, त्याला पोशाख दिला गेला आणि पोशाख म्हणून नारळ, श्रीफळ आणि पन्नास रुपये बक्षीस दिले. आणि एवढ्यावर थांबला नाही तो श्रीमंत. ऐका, माणसं फार कमी आहेत. तुम्ही म्हणणार मग आपण आहे का, पण आपल्यातला माणूस कळला पाहिजे राजांनो. एक लक्षात ठेवा, श्रीमंती सगळ्यांकडे नाहीये, पण ज्याच्याकडे आहे ना त्यांनी ती आपल्यासाठी एकट्यासाठी कधीच म्हणू नये राजांनो. त्याच्यामध्ये बऱ्याच जणांचा वाटा असतो, त्यांनी मदत केली पाहिजे. त्या श्रीमंतांनी काय केलं, बाबा किती पन्नास रुपये दिले, अजून कितीची गरज आहे? म्हणले दीडशे रुपये पाहिजे, बसा माझ्या गाडीत. त्यांनी गाडीत बसवला, गाडीत बसवला त्या व्यक्तीला. आणि ज्या सकाळी सकाळी ज्या वाण्याच्या दुकानामध्ये गेलो होतो ना, तो वाणी हा याला नमस्कार घालायचा. गाडी साहेबांची आले आले वाणी दुकानातून बाहेर आला आणि जय हरी घातला. म्हणले साहेब तुम्ही का आले? मी पाठवून दिला असता किराणा, मी किराणा पाठवून दिला असता, तुम्हाला येण्याची गरज काय लागली? म्हणले मी आलो नाही, माझ्या पाठीमागे जी व्यक्ती बसली ना त्याला एक पन्नास रुपये मदत कर. क्षणाचा विलंब लागला नाही, गेला गल्ल्यामधून पन्नास रुपये काढले, त्याच्यावर एक रुपया दिला आणि त्याच्या हातामध्ये ठेवला. पण त्याच व्यक्तीला त्याच्या नोकरांनी सकाळी पाहिलं होतं. गाडी पुढे निघून गेली. नोकरांनी विचारले, म्हणले साहेब, म्हणले हा व्यक्ती सकाळी आला होता, त्याला सकाळी तुम्ही काही मदत केली नाही आणि आता मात्र एक मिनिटाचाही विनंद विलंब न लावता त्याला तुम्ही काय केले, पन्नास रुपये काढून दिले, वर एक रुपया सुद्धा दिला. म्हणले गाढवा तुला कळतं का, सकाळी तो एकटा आला होता, पण आता ज्याच्या गाडीत आलाय ना मला काय सांगायचं कळलं असेल. ज्याच्या गाडीत आलाय ना त्याचा जर हा पाहुणा असेल तर तो किती मोठा असला पाहिजे, त्याच्या योग्यतेच आहे. म्हणून मी सकाळी अवमान केला. मला हे सांगायचंय, त्याच्या गाडीत जर आपण बसलो ना की आपला तिथे वशिला लागणार आहे. यमाच्या दरबारामध्ये आपल्याला कोणी प्रश्न विचारले जाणार नाही राजानो, एक लक्षात ठेवा. म्हणून वशिला लावायचा असेल ना त्याच्या भगवंत परमात्म्याची सेवा करा, त्याची भक्ती करा. अरे त्याची भक्ती जर केली ना जीवनामध्ये तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.